म्हण.
पहिली माझी वही ग गाती ज्याला त्याला जन्म दिलेल्या दोघाईला.
नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओ मध्ये, नवीन ब्लॉग मध्ये.
नमस्कार.
तर काल सुट्टी होती, त्यामुळे आज आलोय मी गावाकडे. आमच्या आजी आहे, याच्यापूर्वी पण बऱ्याच वेळा तुम्हाला हे इकडे बघ.
हे कोणाचं आहे?
हा, तुझं नाव सांग.
तू तोंड धुणे केस बांधाय.
थोडं व्हिडिओ काढते म्हणून नर्वस झाली. सांग, सांगा
काय
सांग की काय काय तुझं काय मनात आहे?
नरड दाबीला आता जीव नाही मारणार.
घेऊन येणार आहे काय मला?
कोण?
तुम्ही?
अगं तुला काय काय कोण कोण काय काय म्हणते काय नाही, तुझा सांभाळ कोण करते का नाही म्हातारपणी काय?
पकाचं काय चाललंय?
हा,
कोण सांभाळते तुम्हाला सांगा?
थोरला सांभाळतोय थोरला,
हा, अजून?
बाकीच नाही कोण सांभाळत.
आणि तुमच्या वेळेस कसं होतं तुमच्या तिकडं नाही का, म्हणजे तुमच्या काळात कसं होतं जीवन माणसांचं?
पहिलं कसं राहायचे तुम्ही?
हा,
पहिले तुम्ही हे लहान होते तेव्हा कसं राहायचे? काम किती करायचे असं व?
माझी गटर काढली ती,
अजून
होत्या घेतल्या त्या,
हा, अजून काय काय केलं?
अजून काय केलं?
होत्या घेतल्या त्या.
वाढे तसं बंद नाही आपले त्याच्यात पहिले
घर
आणि पाणी कुठं नाही प्यायला?
नदीच.
नदीचं.
हम्म.
तिथून नदी 2-3 किलोमीटर आहे, तिथून पहिले पाणी आहे. आता
आता इथं इथे इथं असून मग कोणी बरं नाही का, पाणी प्यायला दिना ते.
आता सगळं घरी आहे.
होय, पाणी तुला काही देत नाही ते.
हम्म. नाही ती देत.
म्हातारपणी लय अवघड आहे का नाही? सांभाळत नाही ना?
मग काय तर
बघा,
म्हातारपणी त्यासाठी काय करावं माणसाने?
काय करावं म्हणजे
सुनांना चांगलं घेऊन द्यावं सामान, सोनं नाणं,
हा, सोनू सांभाळतात का नाही?
मग सुना सांभाळतात आहे का नाही?
लय जोरात.
जवळच ना. आणि लेक? हा, लेक सांभाळतात का नाही?
एकच लेक सांभाळतोय मला आता,
एक सांभाळतोय ना, बाकीच
बाकीची नाही ती.
काय?
कुणा ठाव
मग तू काय म्हणत नाही का त्यांना, काय विचारत नाही?
मी काय बोलतच नाही, द्या नाही तर ना द्या.
विचारायला पाहिजे का नाही?
पण लहानपणी पोरांना हाना येते, मोठ्यापणी हाना येते का?
हा,
आ होय,
मग
होय का?
लहानपणी मारा येते, मोठ्यापणी मारा येते का?
कसं करतात तसं कर पडते काय त्यांच्या
काय करणार, बरोबर आहे तुझं.
हे बघा आहे.
मग आता तुला वाईट वाटत असेल की संभळत नाही ते म्हणजे काय नाही.
नाक सांभाळा ना, ते काय करायचं?
विचारायचं एखादा का संपत नाही म्हणून.
तुला आता देते का नाही कोणतरी भाकर?
कुणामुळे सांभाळत नाही?
तर कधी तर देते, रोज देत नाही ते. हा.
वरडावं लागतं वलय चहासाठी ह्याच्यासाठी.
होय.
ए मला मारती तेवढं भाकर देत होती माझी सून चांगली.
हा.
बाकी नाही कोण चांगलं.
नाही ना?
हम्म.
अवघड आहे मग.
आंघोळीला पाणी देते इथं आणून, इथं वर बसून आंघोळ करायची.
हम्म. हम्म. बर.
उघड दोन ती.
हम्म.
आणि दिव्या काय करते?
आ.
दिव्या माझी लेक काय करते तुम्हाला? हा, सांभाळते का?
काय? पाणी मागितलं पण पळवून जाते की.
पळून जाते. आणि पोरग?
पोरग बी नाही देत.
नाही बाई, आता कोणच देत नाही.
बरं ते जाऊ दे. दुष्काळ पडला होता तेव्हा काय काय होती परिस्थिती तुमची? 1972 ला होती का तू? होती की?
होती का तू? 1972 ला होती का तू? आता ये आजीचं वय किती आता?
आता नदीला चालली आता.
दुष्काळ पडला होता ना तेव्हा?
आता काय?
तू पण होती का?
हा.
मग तुला काय कळतंय मग? काय काय करत असेल? हा, म्हातारीला माहिती आमच्या. ए, सांग.
काय?
दुष्काळ कसा पडला होता तेव्हा? कशामुळे पडला होता?
दुनिया नीट वागत नव्हती म्हणून.
दुनिया आता तर कुठे नीट वागते तेव्हा.
आता तर नाही.
आता नाही करत.
लय माणसं नाराज निघाली. आहे का नाही?
अरे पावसा पडला.
दुष्काळ पाणी भरपूर होतं बरं का प्यायला.
हा.
खायला नव्हतं, सुकडी रस्त्याची कामं होती तर सुकडी वाटत होती.
हा. सुकडी आम्ही होतो तेव्हा होतो.
नंतर ते दुष्काळात होय.
हा. पाणी होतं भरपूर, तर दुष्काळ पाणी नव्हतं. खाण्याचं दुष्काळ.
माणसाला नळाची काम होती.
लय काम होती तेव्हा.
बालवाडीत आम्हाला देतच होती सुकडी, त्याच्या तेव्हापासून नाही वाटत आहे ना, आता देत नाही ना सुकडी.
आता कुठे सुकडी?
आधी देत होते, आमच्या टायमाला पण देत होते सुकडी. आता डायरेक्टली ते भात देतात मिक्स, सगळं मसाला बिसाला सगळं मिक्स करून.
हा. आता माणसं, होय म्हातारे, आता माणसं हे झाले, डांबराट झाले काय डांबरावर?
हा. मया कठीण झाली आता.
महाकठीण ना?
हम्म.
माणुसकी कोणाच्यात राहिली ना?
नाही राहिली. माझं म्हणायचं तर नाहीच काय.
नसते म्हणते, नसतं म्हणते ते पूजा करा देवाची, हे करा ते करा, पण माणुसकी काय नाही.
काय नाही त्यात. हा हा.
काय नाही त्यात.
सगळीजण म्हणते ती ह्या धर्माचं करा, त्या धर्माचं करा, आहे का नाही?
हा.
आंघोळ करा, इकडे जावा तिकडे जावा.
घरातली माणसं उपाशी ठेवा.
हा, नसतंच म्हणते ती देव देव करा.
घरात देव तसंच उपाशी.
आहे का नाही?
हा.
घरातला खरा देव कोण?
घरातला देव.
हा? आई बाप.
ती नसत्यात देव, मंदिरातलं देव असतात म्हणतात. दिवे तू उतर खाली, तुझा अवतार नाही चांगला, उतर खाली.
कसं दिसतंय रे.
जाती कंगवा आणि बोबांती पळ.
आणि ते तुमच्या
लय पुरगी दाढी आहे, लय दाढी पुरगी निघाली.
असू दे सर.
ए नीट उभा राहा.
काम मग काय सांगितलं म्हणजे ऐकत नाही.
ए पडल पडल माग.
चल ये निघा.
तुमच्या वेळेस लग्न कसे व्हायचे मग?
हा.
लग्न कसे व्हायचे लग्न?
लग्न
हा?
आमच्या लग्नाच्या वक्ताला ताटन तांब्या मग गुडघेत का पाणी.
हा. हा, वरण भात.
ए
लापशी लापशी.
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 आणि बुंदीचा जमाना कधी जा.
आपाच्या लग्नात बुंदी होती की सगळ्या गावाला खाली वाटत शाळेनं.
खाऊन साठवून ठेवली डब्याच्या डबा भरून.
आहे ना?
त्या शाळेत बुंदी भात आणि पुऱ्याच होत्या.
बघ आहे का?
लावलं ते बघा वाटलं म्हणजे जायला
हा.
डबा न्यायची वाढायला म्हणून मग घरात नेऊन बसायच्या
टोपले भरून.
घरातच नेऊन ठेवायचे.
आपल्या.
घरातच न्यायचा, घरातच न्यायचा.
मग तुम्ही लय खर्च केलता की पहिल्या लग्नाला हो.
लय अवघड आहे.
ताण केलं एका एका.
बघ
हा बघा मग
हो.
एवढं.
पहिलं एवढी माणसं होती का तेव्हा?
होय. हा. कुठले आले?
बघा आता एवढी असून किलो ना करतात.
हिचा बाप काय म्हणायचा,
हा.
घ्या नाणी बांधून घ्या घर
हा बाबा, हिचा बाप धावतो. हो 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 कुठं आहे? हो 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 हो. कशी बघते बघितलं का? लय लुबाडलेला का बापाला आहे का ना? माझ्या
साधं नाही लुबडलं.
लय लुबाडले ना.
मग काय.
लय.
अरे बघ आहे का?
तुम्ही बी लुबाडलं माझ्या.
काय नाही काय नाही.
पेटच करताय तुम्ही सगळे हो.
नाही का नाही आहे का म्हणतो.
आहे का नाही आजी? आजीने तर पाया पडून घेतलं नाही की संसार दिला नाही म्हणून, बघितलं ना? हिला नेत ना.
होय होय म्हातारे,
हा.
आजी म्हणते हिला नेत ना.
तिला पाया पडू दिलं नव्हतं का?
कोणाला?
मला मला इकडे इकडे माग माग मी म्हणजे घेऊन जा हिला इथनं आधी हो. हाय का नाही?
हा.
मला म्हणले ना घेऊन जा आधी हिला इथनं, संसार दिला नाही म्हणून.
हा.
आ तुम्ही किती दिले हो पोरींना? आ
काहीच दिलं नाही, उगं डोकं हलवू नको.
सांगा की व्हिडिओत.
तर जाऊ दे ते, जाऊ दे विषय.
अहो ती तेवढाच ट्विस्ट होईल हो त्याच्यात सांगा.
तो काय काय दिलं म्हातारे पोरींला? काय
ताट तांब्या.
टाक तांब्या बस. तुमच्या वेळेला तसंच होतं आहे ना?
हम्म.
खाट होती खाट.
ए मोबाईल बंद कर की.
खाट होती खाट, पहिलं खाट देत होते.
माऊली.
आवाज कमी करा म्हणून
ए आवाज कमी कर माऊली हो.
त्याला.
पहिलं खाट, 5 तांबे, 5 ही ताट,
हा बस, त्याच्यावर काय नव्हतं.
पाच ताटा पाच.
एक बादली, एक हंडा कळशी, एवढंच
हा एवढं.
तिथे ही मांडली होती पहिली.
ना.
पितळी भांडी आणि
तसल्या गोल पितळ्या होत्या ना, पण ती 5-5च द्यायची. बारक्या प्लेटी हे काय नव्हते देत.
आणि असली कुठली तकाल आता ही तकाला निघाली आता पितळची भांडी.
नव्हते ना. जर्मलची पण भांडी वापरत होते की जर्मलची
होती की
हे तुझ्या आई ना कोणी उजळावी म्हणून एक देऊन टाकली भांडीवाल्याला असल्या.
लग्नात घेतलं.
नाही, ती बाई घेऊन गेली व बदलून आणती म्हणून.
घागरी आणलं.
नाही, आमच्याकडे ती बाई आली होती, तिने नेली आमच्या घागरी अशाच माघारी होते म्हणून. आता ही आबा वाजवते.
म्हातारीच्या काळात बरं होतं सगळं आहे ना म्हातारी?
मग पावट्या खाऊन दिवस काढलेत त्यांनी.
पावटे खाऊन दिवस काढले म्हातारीने. तेव्हा हे दिवस आले तर आहे का नाही म्हातारी?
आता देईना की बाई दिवस आला तर आता असून देईना.
हा
मी राहू का इथं?
म्हातारी पण
मग राहसाल काय माझ्याकडं?
हा
मी राहू का इथं?
बरे होईल.
बरं होईल.
आणि या बापाला भाकर
त्यांना पण इथंच ठेवायचं.
आणि काय काय चाललं?
खायचं रानात करत.
त्यांना रानात काम होते ती.
अजून खुरप धरा येत नाही.
गटर एक एक काढलंय गटर.
गटर म्हणजे काय हो?
बराची
गटार गटार नसते काय?
हा हा हा
बराची.
करतो माती टाकायची.
हा हा हा.
आपल्या गावाचा डायलॉग काय ग म्हातारी?
हा
आपलं गाव कसं आहे? फिरते मेज निराळ आहे का?
काय?
मिरे करून फिरते मेज निराळ आहे ना?
हा.
चला शॉर्ट व्हिडिओ काढवतो आपण, कॉमेडी.
तो काढायचा अजून. ते
तुमच्याने काय काम करते ते यांना भांडी सुद्धा पारुसन सुद्धा लोटत नाही त्या.
बघा आहे का?
लय अवघड आहे.
पहिले सगळं सारवायचं, सारवा लागायचं.
हा,
आता ही मारायचं
हा, मारायचं
आता लय अवघड आहे.
आता काय फुकणच बसायचं, फुकणच बसायचं खुर्चीवर, खुर्चीवर आणा खुर्ची.
पिठाड सुई सारवा
झाडून सुद्धा काढत नाही ते वेळेवर,
हम्म.
आहे का ना? म्हातारीने 3-3 किलोमीटर पाणी आणून पाडले पुराणला.
मग काय.
आणि दळण पुन्हा घरी दळायचे.
एवढे का? हा, जात्यावर दळा.
हा, जात्यावर जात्यावर धरायचं.
300 दळायचं, 300 पायडी
बघ
आणि ते किती दिवस जायचं
सणसण सकाळचं.
चार
फक्त?
हा.
बाई
रोज दळत होते काय काय लोक तेवढंच दिवसापुरतं पाट
एवढं धरायचं पण 300.
मग
पहाटे उठावं लागायचं 4ला.
पाट उठून दळायचं.
हम्म.
ओवे पण म्हणायचे हाय ना ग जात्यावर.
माझ्याने काय येतंय कुणाला गाणं.
ओवी म्हण की तुला येते का जाऊ एक?
विसरला.
नाही नाही, तिची आठवण मेमरी चांगली आहे तिची.
<laughs>
हा
नाही आठवत्यात, लय ओव्या येतात त्यांना.
एक एक ओवी म्हण बर.
म्हण की.
काय म्हणू रे?
ओवी म्हण की एखादी तुला येते.
जाते.
जाते होती.
हा.
उखाणा तर लय भारी घेतात.
म्हण.
पहिली माझी वही ग गाती ज्याला त्याला, जन्म दिलेले दोघाईला, जन्म दिलेले दोघाईला.
पुढं.
तुझा माझा भाऊ पण कुणी कार गविल मीठ, काले गविल आणि मीठ, सोडा बोला बोला नीट.
सोडा बोल.
केला बाळा नाही कुणाचा रगना, नाही कुणाचा रगना, तुझ्या ज्याचा परगना. बस की.
तर येते की तुला आठवते की अजून?
अरे गाणी आहे ती.
होय.
पायडीवर जाणं दळस तर गाणं म्हणायचं.
बघा, उखाणा तर लय येतात.
आताच्या बाया कुठलं गाणं म्हणते त्या?
बायसनी येतच नाही तर.
नाही नाही, पण गाणं कुठलं म्हणतात?
जलेबी बाई.
झापूक झुपूक.
हा?
आताच्या बाया गाणं म्हणतात झापूक झुपूक.
आता येत नाही बाई मला.
नाही येत, येत नाही.
आता येत नाही बाई मला.
उखाणा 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 घ्यायला एक शॉर्ट व्हिडिओ मध्ये.
पहिले बाया शिकले नव्हत्या तरी पण
ओव्या हा बघा ना, त्यात आता किती चांगलं त्यांनी आबोला भावासोबत धरलेला त्यांनी मांडले किती.
गुजया ग बोलाईला तत कवाडाड केलं, मारुती रागू माझा तत हुर्दम्या उकाडील उकाडील तत हुर्दम्या उकाडील. अजून पायडीवर जाणं तेवढं तर गाणं बंद नव्हतं. हा.
त्यांनी मारुती राया म्हणजे आपल्या बाबांचं नाव घेतलं आणि ते काय हुर्द काय म्हणल्या ती काय तर म्हणल्या त्यात.
हा.
बाबांचं नाव घेतलं ना आता तुम्ही?
होय.
चला आता शॉर्ट व्हिडिओ काढू आपण. हो.
तर ही होती आपली जुनी पिढी, जुनी परंपरा. खूप लोक पहिले कष्ट करायचे, तर आता कष्ट पण होत नाही, माणसं नसते नाही का एकामेकाला डुबवायला पाहिजे ना.
डुबवायला आधी आधी लय ही करत होती माणसं एकमेकांना.
आधीची माणसं पैसा नव्हता माणसाकडे, पण कष्ट करून आनंदात राहायचे. आताच्या माणसाकडे पैसा लय पण असं कुणालाच नाही.
आता काय झालं, खोऱ्यानं पैसे वाढताय की तुम्ही.
पैसा असला तर काय नाही ना कोणाला.
काय सुख आहे का कुणाला? झोप नाही येत, पैसा असून काय करता?
काय करा, गोळ्या खावं लागते ते झोपी.
मग
पहिली माणसं आनंदात राहत होती.
पैसा जरी कमी असला तरी.
ही महाराजांना 14 पुती राशीला ज्वारी जाती आणि 4 पुती गाळगाबाळ.
हा. बघा आता.
एवढ्याच रानात असलीच पिक.
पहिलं
बिगर औषधाची पिके.
पावसावरच पावसावर.
हा. आता काय सगळं हायब्रिड झालं, काय काय नाही, चव नाही ना काय नाही.
काय नाही आता औषध.
आता गाव गाव रेशन.
पहिले काय मिसणी होत्या, सगळा पडवळ करावा.
बडवून.
बडवून हाताने करायचं ना सगळं. आता सगळं मिस्टिंग त्यामुळे काय.
दोन दोन महिने खाली चालायचं, वारा असला तो नाही जमायचं.
हा,
केस विचारायला सांगा.
लय अवघड. पुन्हा निवांत होती माणसं, पुन्हा टेन्शन नाही काय नाही.
हाय ग मोरीत हाय गो जा.
आताच्या माणसांचं आयुष्य सगळं हप्ता भरायला, हे झालं ते झालं, आहे का नाही माणसं?
चेंज लय वाढले, त्यामुळे पैसा
माणसांचं कसं आहे माहिती आहे का, सुख स्वतःसाठी नाही दुसऱ्याला दाखवायसाठी राहतात की बाबा माझ्याकडे हे आहे ते आहे, तो ते घेतलं म्हणून मी हे घेणार.
हा, माझ्याकडे हे आहे ते आहे. स्वतःसाठी राहत नाही पहिले लोक, स्वतःसाठी राहत होते, दुसऱ्यांकडे बघत नव्हते, असं होतं ना पहिलं.
माणसाला दिखावायसाठी जगावं लागतंय.
हम्म.
5 गिरमा 500 गिराम.
पहिलं.
पहिलं 500ला गिराम.
बघा.
फुलाचं माहिती की 5 गिरमाची.
हा. पहिले सोनं पण लय का, आता 80,000 झाले आज.
कमी होत, आता 80,000 झाले, आताच जाऊन आलो आम्ही.
80,400 का काय 84,000 झाले आता.
हम्म.
आणि 500 रुपये गिराम. ते काय फुलाचं बा माझे 5 गिरमाची आहे किती.
होय की.
5 बोटाचा साज.
कंबरपट्टा.
हम्म. नेणं पाक गुन्हा उपसून.
म्हातारी बघ.
विचारतोय काय काय केलं मला पहिलं.
हा. मग ते पहिलं विचार तुमचं मानत्यात आहे.
मग माणसाला कळायला नको का माणसं जगत होते काय करत
पहिली जुनी पिढी दाखवतोय व आताची पिढी कशी आहे.
त्याची माणसं कशी आहे ते बघितलं नाही.
त्या म्हणतात पहिली पिढी ओव्या गात होती, आताची पिढी, आताची सुना बाया काय गाणं गातात झापूक झुपूक. काय गेलाय. चला हो, चला शॉर्ट व्हिडिओ काढू चला.
Thank you.
चला भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
ठेवा ठेवा ठेवा.
ठेवा ठेवा.
व्हिडिओ बघा म्हणा.
हा.
व्हिडिओ बघा म्हणा, व्हिडिओ बघा.